तर तुमची जागा जरी तळ्यात मळ्यात होती असं म्हणतात.
तळ्यात मळ्यात बिलकुल नव्हते. आम्हाला पूर्ण आत्मविश्वास होता. दादा का वादा पक्का वादा. दादाने हे शब्द दिलेला ते पाळलेला आहे. आम्हाला सर्वसामान्य माणसाला जी संधी मिळते केवळ दादामुळे मिळते. आमचे प्रदेश अध्यक्ष आहेत तटकरे साहेब, माननीय प्रफुल्लभाई पटेल, माननीय भुजबळ साहेब, आमचे ज्येष्ठ नेते आणि सर्व सहकारी यांच्यामुळे मला ती संधी.
लोकसभेत थोडंसं कमी जागा मिळाल्या दादांना, अजितदादांच्या सरपंच.
लोकसभेचा विषय नाही, त्यावेळेला अपप्रचार आणि काही गोष्टीमुळे झालं ते, परंतु आता नाही.
आता विधानसभेला कसं?
आता तुम्हाला दिसेल विधानसभेमध्ये काय होतं ते. फुल कॉन्फिडन्स मध्ये आपले कार्यकर्ते आहेत, त्यांना आत्मविश्वास आलेला आहे. मतं कोणाची फुटली यावेळेला? आम्हाला जास्त मतं मिळाली, बरोबर आहे की नाही? आमची संख्या होती त्यापेक्षा जास्त मिळाली, म्हणजे मतं कोणाची फुटली? त्यांची फुटलेली आहे.
महाविकास आघाडी.
हा, त्यामुळे.
एकूणच या निकालामुळे महायुतीच्या सर्व जे पक्ष आहेत, संलग्न पक्ष आहेत, त्यांच्यामध्ये उत्साहाचं वातावरण आहे. कारण लोकसभेमध्ये जो पराभव झाला होता अजितदादा पवार यांचा, एकच उमेदवार निवडून आला होता, त्यामुळे ajit pawar यांच्यामुळे नुकसान झालं की काय अशी चर्चा जी भाजप आणि महायुतीमध्ये होती, जी पुण्यामध्ये एका बैठकीत उघडी कार्यकर्त्यांनी केली होती. पण आता या विजयामुळे अजितदादा पवार हे मजबूत झालेले असा दावा जो आहे तो केला जातो. Video journalist Rajesh Sah, Vilas Athawale, news state Maharashtra.